तर नमस्कार सगळ्यांना, आज करणार आहे मस्त असा बटाट्याचा कीस. त्यासाठी इथे मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत आणि ते आपल्याला स्वच्छ धुवून बटाटे घ्यायचे आहेत. आता त्याचे सालं काढून घ्यायचे आहेत. सालं काढून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला हे पाण्यामध्ये ठेवायचे आहेत, नाहीतर मग बटाटा आपला काळा पडतो. आता पाण्यामधून काढून एक एक बटाटा आपल्याला मस्त असा किसून घ्यायचा आहे. एका किसणीच्या साहाय्याने आपल्याला हा किस करून घ्यायचा आहे. आता बटाटे सगळे पूर्ण किसून झाल्यानंतर कढईमध्ये पाणी घालायचं आणि त्यामध्ये आपल्याला तुरटी टाकून घ्यायची. तुरटी टाकून ह्यासाठी घ्यायची की मग आपला बटाट्याचा किस काळा पडत नाही, एकदम पांढरा शुभ्र राहतो. आता बघा झालेला आहे किस. आता मी तुरटी टाकून घेतले, पाणीसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि 1 ते 2 तास आपण ह्यामध्ये भिजून ठेवायचं आहे. नंतर ना एका पाणी गरम करायचं आहे आपल्याला, त्यामध्ये 1 ते 2 चमचे मीठ घालून हा बटाट्याचा किस आपल्याला वाफळून घ्यायचा आहे. फक्त 1 ते 2 मिनिटंच वाफळून घ्यायचा आहे. आता हा किस काढून मी उन्हामध्ये छान वाळून घेतलेला आहे. पहा छान झालेला आहे किस. आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा.